नमस्कार. संपविला देह जरी संपणार नाही मती, धर्माच्या गारदांनो कशी रोखणार गती. देह संपविल्याने परिवर्तनाची गती कधीच थांबत नसते, कारण माणसं मारल्याने विचार मरत नसतात. असेच थोर विचारवंत, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक नरेंद्र दाभोलकर यांचा स्मृती दिवस. त्यानिमित्तानेच त्यांच्या विवेकवादी विचारांना उजाळा देण्यासाठी त्यांची एक निर्भीड कविता आपल्या समोर सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे, होय मी नास्तिक आहे. मूर्त्यांना पूजण्यापेक्षा माणसांना पूजतो मी. काल्पनिक देवांना न मानता फुले शाहू आंबेडकरांना वाचतो मी. छाती ठोकून सांगतोय, असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी. पोथ्या पुराण वाचण्यापेक्षा शिवरायांना वाचतो मी. पोथ्या पुराण वाचण्यापेक्षा शिवरायांना वाचतो मी. दगडापुढं नतमस्तक होण्यापेक्षा जिजाऊ सावित्री रमाई यांना नतमस्तक होतो मी. छाती ठोकून सांगतोय, असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी. हिंदू मुस्लिम शीख ईसाई म्हणून जगण्यापेक्षा माणूस म्हणून जगतो मी. हिंदू मुस्लिम शीख ईसाई म्हणून जगण्यापेक्षा माणूस म्हणून जगतो मी. धर्मातील पाखंडांना न जपता माणूसपणाला जपतो मी. छाती ठोकून सांगतोय, असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी. कर्तृत्वान माणसापेक्षा दगडाला श्रेष्ठ समजत नाही मी. कर्तृत्वान माणसापेक्षा दगडाला श्रेष्ठ समजत नाही मी. मंत्र, होम हवन, कर्मकांड यांना पायाखाली तुडवून मनगटावर भरवसा ठेवतो मी. छाती ठोकून सांगतोय, असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी. मांजर आडवी गेली म्हणून न थांबता थेट माझ्या ध्येयाजवळ त्या पोहोचतो मी. अंधश्रद्धेला मातीत लोळून विज्ञानवादाला स्वीकारतो मी. छाती ठोकून सांगतोय, असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी. असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी. मनपूर्वक धन्यवाद.